दर्शनाची ओढमनी धाव घे जोतो जणी, अश्वधावती रिंगणी गजर mauli अंगणी. श्री क्षेत्र गहिनीनाथगड ते pandharpur संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीचं पहिलं रिंगण जामदारवाडी जामखेड इथे मोठ्या उत्साहात संपन्न झालं. पताकाधारी वारकरी विणेकरी टाळ मृदुंगाच्या तालावर पुंडलिक वरदे हरी विठ्ठल हा जय जयकार करत भरधाव वेगानं पालखीला प्रदक्षिणा घालू लागले. त्या पाठोपाठ दिंडीतले दोन अश्व धावू लागले आणि अश्वांच्या दौडीनं भाविकांच्या डोळ्यांची पारणं फिटली आणि अहमदनगरच्या या भागातून पंढरपूरला जाणारी संत वामनभाऊ महाराज यांची ही सर्वात मोठी दिंडी आहे. त्यामुळे विठ्ठल भक्तांसाठी ती पर्वणीच ठरते. राज्यभरातून सुमारे 25,000हून अधिक वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झाले.